भावांनो, धन्यवाद. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना हे सांगू इच्छितोय की हे तेच मैदान आहे ज्या मैदानावर ऐतिहासिक अशी महाविराट सभा आपली मराठ्यांची झाली होती. त्याच मैदानावरून मी तुम्हाला बोलत आहे. सध्याचे पार्किंग आज सकाळी 7 वाजताच फुल झालेलं आहे. जवळजवळ एक 5000पेक्षा जास्त वाहनं या पार्किंगमध्ये आहेत. असे दोन पार्किंग आहेत. हे एक पार्किंगचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पाठवतोय. इथंच हे सर्व पॅक झालेलं आहे. याच्याशिवाय अजून दोन पार्किंग आहेत, तेही सध्या फुल झालेले आहेत आणि आणखीन वाहने येत आहेत. ही विचार विनिमय मीटिंग होती. मीटिंग आहे का सभा, महासभा, हे सांगता येणं कठीण झालेलं आहे. ही गर्दी, ही मराठ्यांची जागरूकता, मराठ्यांच्या आरक्षणाची धग ही ह्या उपस्थितीतून आपल्या सर्वांना दिसत आहे. धन्यवाद. जय शिवराय.